नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता उदास असलेल्या सायलीचा मूड चांगला करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता सायली फारच उदास असते. इकडे अर्जुन म्हणत असतो, तू अजिबात काळजी करू नको मधुभाऊंची, आणि तुला माहिती आहे ना डॅडनी त्यांच्या सगळ्या यू एसच्या डॉक्टर टीमशी बोललेले आहे, त्यामुळे नक्कीच ते इथे येतील आणि त्याचा फायदा होईल. परंतु आता सायली म्हणते, हो काळजी तर वाटणारच ना मला, शेवटी पालक म्हणून तेच आहे माझे, आणि माझे खरे आई बाबा कुठे आहे, काय आहे, ते जिवंत पण आहे की नाही मला काहीच माहिती नाही. इकडे मात्र ती असं बोलल्यावर अर्जुन पुढे म्हणू लागतो, अगं असं का म्हणते, ते जिवंत. आणि पुढे मात्र आता सायली त्याच्याकडे बघते आणि घडलेला सगळा प्रकार अर्जुनला आठवू लागतो की अद्वैत आणि मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की सायलीचे आई बाबा जिवंत आहे, परंतु आता मात्र तो शांत बसतो आणि सायलीला सगळं सत्य सांगत नाही. परंतु तो सायलीला एवढंच म्हणतो, तू असा विचार करू नको, कदाचित तुझे आई बाबा जिवंत पण असतील. आणि त्यामुळे आता इकडे सायलीसुद्धा शांत होते, परंतु अर्जुन मात्र तिला हे सत्य आत्ताच सांगत नाही. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की पोलीस मात्र आता सायली अर्जुनला विचारतात की तुमचा कोणावर संशय आहे का, परंतु अर्जुन सायली तर म्हणतात की आमचा आत्ता महिपतवरच संशय आहे, कारण आता तो आमच्या जीवावर उठलेला आहे. हे सगळं मात्र नागराज ऐकतो आणि नागराज पुन्हा एकदा मधुभाऊंचा हॉस्पिटलमध्ये जीव घेण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात मात्र सायली तिथे पोचते आणि आता नागराज मात्र पुन्हा एकदा मधुभाऊंच्या जीवावर उठलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.